महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नूतन राज्य अध्यक्षपदी माधव बावगे तर राज्य कार्याध्यक्षपदी संजय बनसोडे यांची निवड. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विस्तारित राज्य कार्यकारिणी आज शहादा येथे जाहीर करण्यात आली असून राज्य अध्यक्षपदी संघटनेचे वरिष्ठ कार्यकर्ते माधव बावगे लातूर यांची तर राज्य कार्याध्यक्षपदी संजय बनसोडे इस्लामपूर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. राज्यभरातून 460 कार्यकर्ते शहादा येथे उपस्थित असून या विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीत विविध विषयांवर चर्चा व्याख्यान देखील आयोजित करण्यात आले आहे. 2025 ते 2028 पर्यंतच्या त्रैवार्षिक राज्य कार्यकारिणी सक्रिय राहणार असून डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या विवेकी चळवळीचे कार्य राष्ट्रीय पातळीवर नेऊन चळवळ वाढवू असे देखील नूतन राज्य अध्यक्ष माधव बावगे यांनी सांगितले.
शहाद्यामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची विस्तारित राज्य कार्यकारिणी सुरू आहे. दर 3 वर्षांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची राज्य कार्यकारिणी बदलते. या वर्षीची नुकतीच राज्य कार्यकारिणी झालेली आहे आणि कार्याध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. संघटनेला 35 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 35 वर्षामध्ये फक्त राज्यात नव्हे, देशात नव्हे, जागतिक पटलावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम अत्यंत प्रभावशाली झालेलं आहे. एका बाजूला अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाला सुरुवात करून ते आता वैज्ञानिक दृष्टिकोन ते विवेकवादापर्यंतची वाटचाल सुरू झालेली आहे. खरं तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही समाजामधल्या फक्त अंधश्रद्धा निर्मूलनाचंच काम करत नाही, तर त्या अनुषंगाने व्यसनाच्या बद्दल काम करते, व्यसनाला विरोध करते, मानसिक आरोग्याबद्दलचं काम चालू आहे, जोडीदाराची विवेकी निवड करण्याचं काम आम्ही करत आहे. त्यामुळं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या 35 वर्षामध्ये काम विस्तारत चाललेलं आहे. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या प्रयत्नामुळे आणि अधिक सातत्यपूर्ण या राज्यामध्ये जादूटोणा विरोधी कायदा व्हावा यासाठी प्रयत्न केला, 18 वर्ष संघर्ष केला. त्यानंतर डॉक्टरांच्या शहीदत्व झाल्यानंतर हा कायदा झाला. आज महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. हजारो बुवाबाबांच्या गुन्हे दाखल केलेले आहेत. आता पुढल्या काळामध्ये आम्ही याच पद्धतीचा देश पातळीवर कायदा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न आहे आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. संपूर्ण देश पातळीवरचा एक जादूटोणा विरोधी कायदा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. खरं तर आधुनिक काळामध्ये आता बघितलं तर जेवढं जेवढं प्रगती होती, पण दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धेचं थैमान पण चालू आहे. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये आध्यात्मिक बुवाबाजीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे आणि ह्या बुवाबाजी करण्याला राजाश्रय मिळतोय असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे पुढल्या काळामध्ये थेट विरोध करायचं काम बुवाबाबांना आम्ही करणार, यापूर्वी केलेलं आहे, पण आध्यात्मिक बुवाबाजीच्या बाबतीत आम्ही प्रखरपणे विरोध करू आणि या समाज जीवनातून बुवाबाबांना हद्दपार करण्याचं आम्ही कसोशीने प्रयत्न करू.
शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अतिशय विचारपूर्वक आपला व्यवसाय बंद करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची 9 ऑगस्ट 1989ला स्थापना केली. खरं तर या समाजामध्ये अज्ञान अंधश्रद्धांचा खूप महापूर होता. अशा वेळेला या समाजाला वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे विवेकी विचार देऊन समाजामध्ये मूल्यात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची निर्माण केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या क्षेत्रातले कार्यकर्ते त्यांनी निवडले आणि त्यांना प्रशिक्षित करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवली आणि त्यांचा इथल्या सनातनी प्रवृत्तीला विचाराचा प्रतिवाद विचाराने करता आला नाही म्हणून त्यांनी डॉक्टरांचा खून केला. परंतु डॉक्टरांच्या नंतर डॉक्टरांचे वैचारिक वारसदार महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते यांनी माणूस मारता येतो पण त्यांचा विचार मारता येत नाही आणि तो विचार संपूर्ण महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी कुठल्याही लाभाची अपेक्षा न करता संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये 350 शाखांच्यामधून कार्यकर्ते पदरमोड करून ही संघटना जिवंत ठेवलेली आहे. नव्हे तर वाड्या वस्ती तांड्यापर्यंत जाऊन प्रत्यक्षात फील्डवर काम करणारी एकमेव संघटना आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. दर 3 वर्षांनी याची निवड होत असते. शहाद्याच्या या बैठकीमध्ये यावर्षी नवीन कार्यकारिणीची निवड झाली. याच्यामध्ये जुने आणि नवे अशा पद्धतीची कार्यकारिणीची निवड झाली आणि नव्याने तरुण कार्यकर्ते 20 एक कार्यकर्ते नव्याने या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं आणि एक तरुण तडफदार कर्तृत्ववान कार्यकर्ता संजय बनसोडे यांची कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि म्हणून एकमेव जरी ते कार्याध्यक्ष असले तरी संपूर्ण कार्यकर्ते हे पदावर नसले तरीही ते आपण पदावर आहोत या पद्धतीने काम करतायत आणि संघटनेचा काम अधिक संघटनेला अधिक जास्त बळ करतायत. विवेकाचा आवाज बुलंद करूया या पद्धतीची भूमिका आहे.
India Times 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.